तर बघा विद्यार्थी मित्र की या प्रकरणाचं नाव आहे काळ व काम, त्याला टाइम आणि वर्क असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्र, हे जे प्रकरण आहे हे प्रकरण स्कॉलरशिप परीक्षा असेल, त्याच्यानंतर शालेय स्तरावरची इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतची कोणतीही परीक्षा असेल ज्याला तुमचं अंकगणित विषय असेल तर त्याला हा टॉपिक असतोच. आणि विद्यार्थी मित्र बघा, अगदी तुम्ही सरळ सेवा परीक्षेपासून एम पी एस सी परीक्षेपर्यंत म्हटलं तरी सगळ्या परीक्षांना लागणारा हा टॉपिक आहे. विद्यार्थी मित्र, काळ आणि काम म्हणजेच आपण त्याला टाइम आणि वर्क म्हणतो, त्याचं कंटेंट मी अत्यंत सुस्पष्ट पद्धतीने आणि ॲनालिसिस करून विविध पुस्तकांचे रेफरन्सेस घेऊनच काढलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र बघा की आजचं आपलं प्रकरण आहे काळ व काम, म्हणजेच त्याला टाइम अँड वर्क असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्र, काळ आणि काम याच्यामध्ये जर तुम्हाला परीक्षेमध्ये म्हणजे कोणती स्पर्धा परीक्षा असू दे त्याच्यामध्ये जर तुम्हाला पैकीच्या इव्हन बँकिंगला सुद्धा हे महत्त्वाचं आहे, कोणत्याही या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने घवघवीत यश संपादन करायचं असेल तर तुम्हाला हे मुद्दे करणं गरजेचं आहे. बघा, तर त्यातला पहिला मुद्दा आहे दोघांनी मिळून काम करण्यास लागणारे दिवस. आता विद्यार्थी मित्र बघा, समजा ए हा एक ए ही एक पहिली व्यक्ती आहे, समजा ए ही एक काय आहे पहिली व्यक्ती आणि बी ही एक दुसरी व्यक्ती आहे. ए या व्यक्तीला काम करण्यास एक्स दिवस लागतात आणि बी या व्यक्तीला काम करण्यास वाय दिवस लागतात. मग दोघांनी मिळून केलेले काम कसं लक्षात ठेवायचं, तर बघा दोघांनी मिळून काम करण्यास लागणारे दिवस बरोबर सूत्र काय असतं, एक्स वाय भागिले एक्स अधिक वाय. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, दोघांनी मिळून काम केल्यास लागणारे दिवस दिलेले असतील आणि वैयक्तिक एकाने काम केल्यास लागणारे दिवस दिले असतील तर दुसऱ्याला ते काम करण्यास लागणारे दिवस सूत्र काय असतं, बरोबर एक्स वाय भागिले एक्स वजा वाय. येथे वाय म्हणजे काय, लागणारे दिवस. तिसरा मुद्दा आहे काम समान असताना, जर दोन व्यक्तींचं काम समान असेल तर काय होतं, काम समान असताना काय सूत्र येतं, M one D one H one बरोबर M two D two H two. M one म्हणजे काय, तर पहिली माणसं, डी वन म्हणजे काय, तर पहिले दिवस, एच वन म्हणजे काय, पहिले तास, एम टू म्हणजे काय, दुसरी माणसं, डी टू म्हणजे काय, दुसरे दिवस, एच टू म्हणजे काय, दुसरे तास. त्यानंतर चौथा मुद्दा आहे काम वेगळे असताना. आता जर काम वेगवेगळे असतील, तिसऱ्या मुद्द्यामध्ये काम समान होतं, त्यावेळेचा फॉर्म्युला होता M one D one H one बरोबर M two D two H two. जर काम तुमचं वेगळं असेल, काम वेगळं असताना काय होणार, M one D one H one भागिले डब्ल्यू वन बरोबर M two D two H two भागिले डब्ल्यू टू. एम वन म्हणजे काय? पहिली माणसं. डी वन म्हणजे काय? पहिले दिवस. एच वन म्हणजे काय? पहिले तास. एम टू म्हणजे काय? दुसरी माणसं. डी टू म्हणजे काय? दुसरी माणसं. एच टू म्हणजे काय? दुसरे तास. आणि डब्ल्यू वन म्हणजे काय? पहिले काम. आणि डब्ल्यू टू म्हणजे दुसरे काम. तर विद्यार्थी मित्र बघा की हे जे फॉर्म्युलेज आहेत हे मी पुन्हा काय करतो, रिपीट करतो. विद्यार्थी मित्र हो, काळ आणि काम मध्ये ह्या जर तुम्ही चार पद्धतीचे फॉर्म्युले आहेत हे सोप्या पद्धतीने लक्षात ठेवले तर तुम्हाला याचं जे काही मार्किंगचं वेटेज असेल किंवा मार्किंग स्कीम असेल एक्झामिनेशन मधली त्याच्यापासून तुम्हाला कोणीही वंचित ठेवू शकत नाही. तर बघा की दोघांनी मिळून काम करण्यास लागणारे दिवस बरोबर एक्स वाय भागिले एक्स अधिक वाय. दुसरा मुद्दा आहे दोघांनी मिळून काम केल्यास लागणारे दिवस दिलेले असतील. बघा दोघांनी मिळून काम केल्यास लागणारे दिवस दिलेले असतील आणि वैयक्तिक एकाने काम केल्यास लागणारे दिवस दिले असतील तर दुसऱ्याला ते काम करण्यास लागणारे दिवस बरोबर एक्स वाय भागिले एक्स वजा वाय. येथे वाय बरोबर वाय म्हणजे काय? दोघांना लागणारे दिवस. तिसरा मुद्दा आहे काम समान असताना तर काय सूत्र असतं? M one D one H one बरोबर M two D two H two. M one म्हणजे काय? तर पहिली माणसे. डी वन म्हणजे काय? तर पहिले दिवस. एच वन म्हणजे काय? तर पहिले तास. एम टू म्हणजे काय? दुसरी माणसे. डी टू म्हणजे काय? दुसरे दिवस. एच टू म्हणजे काय? दुसरे तास. त्यानंतर काम वेगळे असताना कसं सूत्र असतं बघा, ज्यावेळी काम समान असतं त्यावेळी सूत्र काय असतं? M one D one H one M two D two H two. M one म्हणजे काय? तर पहिली माणसं. डी वन म्हणजे काय? तर पहिले दिवस. एच वन म्हणजे काय? तर पहिले तास. एम टू म्हणजे काय? तर दुसरी माणसं. डी टू म्हणजे काय? तर दुसरे दिवस. आणि एच टू म्हणजे काय? तर दुसरे तास. त्यानंतर बघा जर काम वेगवेगळं असेल तर काय तो सूत्र असतं? M one D one H one भागिले डब्ल्यू वन बरोबर M two D two H two भागिले डब्ल्यू टू. एम वन म्हणजे काय? पहिली माणसं. डी वन म्हणजे काय? पहिले दिवस. एच वन म्हणजे काय? पहिले तास. एम टू म्हणजे काय? दुसरी माणसं. डी टू म्हणजे काय? दुसरी एम डी टू म्हणजे काय? दुसरे दिवस. बघा जसं डी वन म्हणजे पहिले दिवस होतं तसं डी टू म्हणजे दुसरे दिवस आणि एच टू म्हणजे काय? दुसरे तास. आणि डब्ल्यू वन म्हणजे पहिले काम आणि डब्ल्यू टू म्हणजे दुसरे काम. तर विद्यार्थी मित्र हो, ह्या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय आणि इथून याच्या पुढच्या भागामध्ये आपण याच्यावर आधारित असणारी जी गणितं आहेत ती सॉल्व्ह करून घेणार आहोत. धन्यवाद.